नमस्कार, मी सुषमा तुमचे सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवणार आहोत. बट हा मिल्कशेक स्ट्रॉबेरीपासून न बनवता आपण हा मिल्कशेक स्ट्रॉबेरी क्रशपासून बनवणार आहोत. स्ट्रॉबेरीचा सीझन आता चालू झालेला आहे आणि बऱ्या प्रमाणात महाबळेश्वरला छान स्ट्रॉबेरीसुद्धा मिळत आहे. त्याच ठिकाणी हा स्ट्रॉबेरी क्रशसुद्धा मिळतो. याचे वेगवेगळे फ्लेवरसुद्धा आहेत. स्ट्रॉबेरी ही आमच्या घरामध्ये सर्वांची फेवरेट आहेच, त्याचबरोबर क्रशसुद्धा सर्वांना खूप आवडतो आणि हा अप्रतिम असा स्ट्रॉबेरी क्रश आहे. मी ह्या ग्लासमध्ये हा क्रश काढून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ह्याच्यामध्ये साखर वगैरे ॲड करायची बिलकुलसुद्धा गरज नाही आहे. फक्त दूध छान गरम करून घ्यायचं आहे. तो दूध थंड झाल्यानंतर दूध ह्या क्रशमध्ये मिक्स करायचा आहे. बरेच जण दूध गरम न करतासुद्धा यूज करतात, बट मी ह्या ठिकाणी दूध गरम करून घेतलेला आहे, तो छान थंड करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्या क्रशमध्ये तुम्ही मिक्स केलेला आहे. तुम्ही हा दूध कोणतेही आपण मिल्कशेक बनवतो त्यावेळेस आपण जे मिल्क यूज करतो तो थंडच यूज करतो, गरम मिल्क आपण यूज नाही करत. बट मला इथे दूध गरम करून तो मी थंड करून घेतलेला आहे, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून दिला होता आणि तो छान थंड झालेला आहे. ह्याच्यामध्ये बर्फ मी ह्यासाठी यूज नाही केलेला आहे, कारण बर्फ यूज केल्यानंतर त्याची चव चेंज होऊ शकते, ह्यासाठी मी बर्फ नाही इथे यूज केलेला आहे. तर मी दूध छान गरम करून घेतलेला आहे आणि तो थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता आणि तो नंतर मी यूज केलेला आहे. बाकी ह्याच्यामध्ये ॲड करण्याची काहीच गरज नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता. आणि फारच अप्रतिम असा हा स्ट्रॉबेरी क्रश मिल्कशेक आहे, फारच अप्रतिम लागतो प्यायलासुद्धा आणि घरात नक्कीच सगळ्यांना आवडेल. आम्हाला हे दोन पदार्थ जास्त आवडतात, एक म्हणजे क्रश आणि दुसरी म्हणजे स्ट्रॉबेरी. आणि तसं बघायला गेलंच तर स्ट्रॉबेरी फ्लेवर हा सर्वांचाच फेवरेट फ्लेवर आहे, बट आम्हाला असे फ्लेवर वगैरे कोणतेच आवडत नाही. आम्हाला फक्त आणि फक्त स्ट्रॉबेरी आणि स्ट्रॉबेरी क्रश आवडतो आणि मुलांना तर फारच हे मिल्कशेक आवडू शकतो, कारण एवढा अप्रतिम असा मिल्कशेक बनतो. तर आजच्या ह्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.